आपण पाहत आहात सम्राट हे काम जबाबदारी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले यांना तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रीपद मिळाल्याबद्दल दिल्ली येथे जाऊन पश्चिम महाराष्ट्र सहसचिव संजय कांबळे यांनी शिष्टमंडळासह भेट घेऊन अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या यावेळी येणाऱ्या दोन हजार चोवीस साठी विधानसभा निवडणुकीमध्ये जत विधानसभाची जागा आणि आरपीआयला सोडण्याबाबत शिष्टमंडळाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष आठवले साहेब यांना निवेदन देण्यात आले जद ग्रामपंचायतचे तीन वेळा सलग सदस्य म्हणून निवडणूक जिंकले व उपसरपंच सरपंच ही जबाबदारी समर्थपणे पार पाडली सरपंच पदाच्या काळात जर पाण्याचा मोठा प्रश्न होता तो सहज आणि योग्य प्रकारले हाताळला त्याचबरोबर या कालावधीमध्ये उपनगरासाठी पिण्याचे पाणी लाईट देवाबत्ती रस्ते स्वच्छता आरोग्य याबाबत भरीव काम केलेले आहे त्याचबरोबर जर शहर व तालुक्यातील शेतकरी मागासवर्गीय आदिवासी गोरगरीब वंचित महिला व युवक वर्ग यांच्यासाठी वेळोवेळी वेड़ मोर्चे आंदोलने जत बंद अशा प्रकारची साधने वापरून प्रशासनावर काम करण्याची वेळ आणली सुशिक्षित व उच्च शिक्षित असल्याने प्रशासनातला दांडगा अभ्यास असून समाजातील सर्व जाती धर्मातील लोकांच्या पर्यंत जिव्हाळ्याचे नाते असणारा नेता आहे तालुक्यातील ऐंशी ते पंच्याऐंशी गावामध्ये रिपाईची शाखा असून बूध पादळीपर्यंत कार्यकर्त्यांची फळी आहे त्यामुळे माहितीने आघाडी धर्म म्हणून रिपाईला जतची जागा सोडावी संजय कांबळे यांनी लढवल्यास गतवेळी पराजित झालेली जागा खात्रीशीर विजय होईल त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जत विधानसभेची जागा आम्हाला सोडावी अशा पद्धतीची चर्चा राष्ट्रीय अध्यक्ष आठवले साहेब यांच्याबरोबर शिष्टमंडळाने केली सदरचे मना विचारात घेऊन बी जे पीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा व पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर चर्चा करून प्रश्न सोडवला जाईल असे शिष्टमंडळाला आठवले साहेब यांनी सांगितले यावेळी तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील युवक तालुका अध्यक्ष सुभाष कांबळे उपस्थित होते सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा